नमस्कार, Bhagyashesh warta या डिजिटल मीडियामध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आमचे प्रतिनिधी कुसुम पारडकर यांनी दिलेली माहिती अधिकची अशी की आज अर्धापूर शहरामध्ये श्री स्वामी समर्थ केंद्र अर्धापूर या ठिकाणी श्री दत्त जयंती अखंड नामजप यज्ञ सप्ताहाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकता, आमच्या माध्यमातून अर्धापूर शहरामध्ये मोठ्या संख्येने नामजपाला सुरुवात झालेली आहे. स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर श्री स्वामी समर्थ महाराज पुण्यतिथी निमित्त अखंड नाम यज्ञ सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. या सप्ताहामध्ये गुरुचरित्र पारायणाचे वाचन करण्यात आले व तसेच आज दिनांक 30 नोव्हेंबर रोजी अखंड नाम जप करण्यात आला. आपण पाहू शकता आमच्या माध्यमातून यावेळेस तरुण व महिलांनी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उपस्थिती दर्शवली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
मी कुसुम पारटकर, Bhagyashesh wartaमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आता आपण आहोत अर्धापूर येथील बालाजी मंदिर या ठिकाणी. या ठिकाणी आता गुरुचरित्र सप्ताह चालू आहे. या ठिकाणी आपल्यासोबत आता आहेत सेवेकरी, त्यांच्यासोबत आपण चर्चा करूया आणि जाणून घेऊयात की या ठिकाणी कशा प्रकारे त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. नमस्कार.
श्री स्वामी समर्थ. मागील 2 वर्षापासून आपण इथे अर्धापूर नगरीमध्ये बालाजी मंदिर संस्थान या ठिकाणी अक्कलकोट आपलं श्री स्वामी समर्थ महाराजांची आपण आरती सुरुवात केली आहे. अखिल भारतीय सेवा केंद्र आणि आध्यात्मिक बाल विकास केंद्र दिंडोरी प्रणित या सेवा केंद्रामध्ये आपण विविध 18 विभाग चालतात. यामधून आपण ज्या ठिकाणी आपल्या समाजातील, गावातील लोकांचे प्रश्न, अडीअडचणी, जे काय आपल्या समस्या आहेत त्या समस्या दूर व्हाव्यात व बालमनावर चांगले संस्कार पडावे, आपली संस्कृती टिकवावी या उद्देशाने आपण हा उपक्रम चालवतो. यामध्ये 18 विभाग चालतात. त्यापैकी एक बालसंस्कार विभागसुद्धा आहे, जेणेकरून बालकामध्ये आपल्या अध्यात्माविषयी, आपल्या संस्कृतीविषयी त्यांच्यामध्ये जागृत निर्माण व्हावी यासाठी आपण हा उपक्रम राबवत असतो. तर या अर्धापूर नगरीमध्ये मागच्या 2 वर्षापासून आपण श्री स्वामी समर्थ सेवेची आरती घेतो सकाळी 10:30 वाजता रात्री रविवारी आणि मागच्या गुरुपौर्णिमेपासून गुरुवारीसुद्धा सायंकाळी 6:30ची आरती आपण सुरुवात केलेली आहे. तर यामध्ये वर्षामध्ये 2 सप्ताह असतात. एक दत्त जयंतीनिमित्त सप्ताह असतो जो आता चालू आहे आणि एक स्वामी महाराज पुण्यतिथीनिमित्त एक सप्ताह असतो. तर या सप्त्याचा उद्देश आहे की जास्तीत जास्त सेवेकरांना आपल्या जे ग्रंथ आहेत, आता जे गुरुचरित्राचं पारायण चालू आहे त्याला पाचवा वेद असा संबोधलेला आहे. त्यामुळं पूर्वी महिलांना हा ग्रंथ वाचण्याची सवलत नव्हती, पण या मार्गाचे पीठाधीश परमपूज्य गुरुमाऊली यांनी ते सुद्धा आपल्याला या मार्गातून सगळ्यांना वाचन करता यावे, महिलांना, पुरुषांना, लहान लेकरांना, सगळ्यांना याचा फायदा व्हावा. याचा फायद्याचा अर्थ काय की की आपल्या ज्या अडचणी आहेत, जे प्रश्न आहेत, वैयक्तिक असतील, सामाजिक असतील, शहराचे, ग्रामाचे, त्याच्यानंतर मुलांचे शिक्षण, लग्न, नोकरी, या सर्व समस्या आपल्या या सेवा माध्यमातून पूर्ण केल्या जातात. तर बाकी काही उद्देश असा नाही आहे आणि हा सर्व दिंडोरी मार्गातून चालतो प्रमाण. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
कार्यकर्त्यांनी या ठिकाणी सांगितले की श्री स्वामी समर्थ केंद्र यांच्या मार्फत या ठिकाणी संस्कृती जपण्याचं आणि आपल्या बालमनावर जे संस्कार व्हावेत यासाठी त्यांनी या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. त्यासोबतच आपल्यासोबत आहेत सेवेकरी राहुल माटे. आपण यांच्याशी संवाद साधूया आणि जाणून घेऊयात की या ठिकाणी कोणकोणते उपक्रम त्यांनी श्री स्वामी समर्थ केंद्रामार्फत राबवत आहेत.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर तसेच अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग व आध्यात्मिक विकास केंद्र दिंडोरी प्रणित याचे पीठाधीश परमपूज्य गुरुमाऊली यांच्या कृपाआशीर्वादाने आपल्या अर्धापूर नगरीमध्ये गेल्या 2 वर्षापासून श्री स्वामी समर्थ महाराजांची साप्ताहिक आरती दर रविवार आणि सकाळी 10:30 वाजता आणि गुरुवार सायंकाळी 6:30 वाजता आपण चालू केलेली आहे. आरती माध्यमातून आपण अनेक सेवेकऱ्यांचे प्रश्न सोडवित असतो. त्याचबरोबर आपण त्यानंतर वर्षभरातून दोन उत्सव आपण साजरे करतो. त्यामध्ये एक दत्त जयंती उत्सव आणि श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी उत्सव. या सप्ताह काळामध्ये आपण अनेक विशेष सेवा घेत असतो. त्यामध्ये श्री गुरुचरित्र पारायण ग्रंथ सोहळा, त्यानंतर आपण स्वामी याग, गणेश याग, गीताई याग, विष्णू याग, त्यानंतर मल्हारी याग, रुद्र याग आणि चंडी याग यासारखी विशेष सेवा आपण यामध्ये घेत असतो. आणि यागाच्या माध्यमातून आणि आरती माध्यमातून आपण अनेक सेवेकऱ्यांचे प्रश्न सोडवित असतो. त्यामुळे जास्तीत जास्त सेवेकऱ्यांनी या सोहळ्याचा आणि आरती सेवेचा आपण लाभ घ्यावा अशी विनंती करतो.
या ठिकाणी आताच आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्यात. तसेच अर्धापूर तालुक्यामध्ये यापूर्वी त्यांनी अगोदर सांगण्यात आलं होतं की जास्तीत जास्त महिला एकत्रीकरणासाठी हा उपक्रम महत्त्वाचा ठरतोय. अनेक महिला या ठिकाणी एकत्र येऊन अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी आरती, दर रविवारी या ठिकाणी आरती होते व तसेच या ठिकाणचे जे काही लहान मुलं असतील, बालक असतील, वृद्ध असतील, सगळेजण या ठिकाणी येतात. आपण त्यांच्याशी थोडंसं बोलूयात. नमस्कार दीदी, नाव काय तुझं?
आराध्या रामेश्वर कानवले.
अच्छा, रोज येते का तू इथं आरतीला?
हो.
अच्छा, काय काय घेतात ग इथं बालसंस्कार केंद्रामध्ये?
समद घेतात.
काय काय घेतात? आरती, श्लोक, अजून?
हो.
प्रसाद देतात का रोज?
हो.
तुला आवडते यायला?
हो.
तुझ्या मैत्रिणींना घेऊन येते का तू इथं?
हो.
कोणा कोणाला आणतेस?
समजा.
समजा ना आणते?
हो.
अजून तुझं नाव काय?
आरोही चंद्रकांत पारेटकर.
अच्छा. रोज येते तू इथं आरतीला? कधी होते आरती? रविवारी होते का? अच्छा.
नमस्कार, माझे नाव गौरी प्रल्हाद खरबे. तर दररोज येतो.
दर रविवारी येते का?
रविवार.
अच्छा. किती वाजता होते आरती?
10.
10ला होते. बरं, ठीक आहे. या ठिकाणी आपण पाहिलं की लहान लहान मुलं अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी आरतीचं या ठिकाणी आयोजन होतं. त्यामुळे सर्वच परिसरातील भाविक भक्त या ठिकाणी येतात आणि आरतीचं आयोजन करतात. तुमच्या भागातील अशाच बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Bhagyashesh warta. धन्यवाद.